सामनाच्या संपादकीयमध्ये हिंदू तालिबान हा शब्द वापरून हिंदू समाजाचा अपमान करण्यात आला असून त्यामुळे हिंदू समाज बांधवांच्या धार्मिक भावना या दुखावला गेल्याचा आरोप करत आज दिनांक 18 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता धरणगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शिवसेना ठाकरे सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे व सामनाचे संपादक संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडोमार आंदोलन केले असून त्यांच्या प्रतिमांसह सामनाच्या अंकाची होळी यावेळी करण्यात आली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या बालेकिल्ल्यात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या प्रतिमा जाळल्या आहेत. धरणगाव येथे महायुतीचे हे आंदोलन बघायला मिळाले. सामनाच्या संपादकीयमध्ये हिंदू तालिबान हा शब्द वापरून हिंदू समाजाचा अपमान केल्याचा आरोप करण्यात आला असून हे आंदोलन करण्यात आले आहे.
एक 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 पेपर बाय, एक एक पेपर बाय, पेपर ले पेपर.
संजय राऊतच्या बैलाला, संजय राऊत हाय हाय, संजय राऊत हाय हाय. नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत बडवा है.
संजय राऊतच्या बैलाला नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत बडवा. टाकू नका तरी चिन्ह पाहायला.
संजय राऊतच्या बैलाला.
सामनामधून आजपर्यंत कुठल्याही मीडियाने, कुठल्याही पेपराने हिंदूंचा जेवढा अपमान केला नाही तेवढा महाभयानक अपमान संजय राऊतने केलेला आहे. आणि त्याच्याच सोबत त्याचे समर्थन करणारे हे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंना उठसूट गुजरातमध्ये हा औरंगजेब गुजरातमध्ये जन्माला आला, ठीक आहे, जन्माला आला त्याबद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु औरंगजेब का तुमचा बाप लागतो का? औरंगजेबचं कबर काढण्याचा विषय आला तर याच्यात शिवाजी महाराजांचा कुठे अपमान होतो? हा गुलामीचा इतिहास नाहीच पाहिजे. ज्यांनी माझ्या राजाचे 40 दिवस हाल केले, अंगाची चामडी सोलली, तुकडे तुकडे केले, अशा निर्घृण पद्धतीने राजांचा जो खून करण्यात आला, यांचा त्यांना एवढं लागतं काय? यांना हिंदूंना तालिबानी म्हणतात. आणि याचा पहिले सुद्धा त्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांनी सुद्धा भगवा आतंकवाद म्हणजे हिंदूंना जवळजवळ यांनी हिंदूंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हिंदू हा धर्म एकदम हिंदू धर्म हा सनातन धर्म हा सहिष्णुतावाला धर्म आहे आणि अशा धर्माला बदनाम करण्याचं काम केलंय. आणि त्यांनी या अशा गोष्टी केल्यामुळे हिंदूंना त्यांनी तालिबानी म्हटल्यामुळे आम्ही सामन्याची होळी केली आहे. उद्धव ठाकरेंचं प्रतिमा दहन केलंय आणि संजय राऊतचं प्रतिमा दहन केलंय.